नमस्कार मित्र, माणूस तोंडाने काहीही बोलू शकतो, मात्र त्याचा आत्मा, त्याची ऊर्जा आणि त्याचे हृदय कधीही असत्य बोलत नाहीत. कधी असा अनुभव घेतला आहे का? ती तुमच्यासमोर बसलेली आहे आणि हसत आहे, तुमच्या गोष्टीला होकार देत आहे, पण तुमच्या अंतरंगात एक खोल पोकळी जाणवत आहे. एक अनामिक शून्यता जी सतत सांगते की ती इथे नाहीये. हेच अंतर, हीच पोकळी त्या कठोर वास्तवाचे लक्षण आहे. मित्रांनो, एखाद्या स्त्रीच्या मनात तुमच्याविषयी खरं प्रेम असेल तर ती तुमच्या काळजीला कधीही नाकारणार नाही आणि उलट तुमच्या मनात काळजीच्या छत्रछायेखाली ती स्वतःला अधिक सुरक्षित आणि तुमच्याशी जोडलेले अनुभवेन. परंतु जेव्हा ती हे वाक्य बोलते तेव्हा याचा अर्थ थेट असा असतो की ती तुमच्या भावना आणि तुमच्या काळजीचा तिच्या आयुष्यात काहीही अर्थ नाही. जेव्हा तुमच्या भावनिक गुंतवणुकीचा तिला गरज वाटत नाही. मित्रांनो, आणि सर्वात महत्त्वाचा धोका तिच्या खोट्या आश्वासनांमध्ये दडलेला असतो. ती तुम्हाला म्हणेल, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुला खूप मिस करते. पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट सांगतात, जर ती हे वाक्य वारंवार आग्रहपूर्वक तुमच्यावर सिद्ध करत असेल तर तिथे नक्की शंकाच घ्यायला हवी. खरं प्रेम तर सतत आपोआप वाहतं, त्याला सिद्ध करण्याची गरज तर अजिबात नसते. जर ती प्रत्येक संभाषणात प्रेमाचे जप करत असेल तर ती केवळ एक भावनिक जवळ जाळं विणत आहे, जेणेकरून तुम्ही तिच्यापासून दूर होऊ नये, कारण तिच्याजवळ खरं प्रेम नाही. म्हणून ती गोड शब्दांचा आधार घेते. जिथे खरं प्रेम असतं तिथे डोळे बोलतात, स्पर्श, मौनसुद्धा बोलतं. शब्दांची आवश्यकता तर अजिबात नसते. मित्रांनो, नात्यातूनच हळूच बाहेर पडण्याचे संकेत देणाऱ्या वाक्यांकडे वळूया. ही थेट वाक्य थेट प्रेम नाही असे न म्हणता तुम्हाला नात्यातून अत्यंत हळुवारपणे बाजूला ढकलतात. यातील पहिलं वाक्य म्हणजे मला थोडीशी स्पेस हवी आहे. स्पेस मागणे किंवा एकांत हवा आहे असणे असे गैर नाही. प्रत्येक व्यक्तीला व्य- स्वतःची खाजगी जागा लागतेच. पण जेव्हा हे वाक्य वारंवार बोलले जाते तेव्हा त्यातून तुमच्या भावनिक अंतर निर्माण होते. तेव्हा समजून घ्या की प्रेमाचा प्रवाह कुठेतरी दुसरीकडे वाहत आहे. प्रेम दोन व्यक्तींना जवळ आणते, त्यांच्यातील आकर्षण वाढतं. मित्रांनो, जर तिला वारंवार तुमच्यापासून दूर राहायचं असेल तर ती त्याचा तुमचा तिचा तुमच्या जवळ येण्याचा हेतूच नाही. या यातील म्हणजे आता योग्य वेळ ही नाही की हे वाक्य अनेकदा अनेकदा भविष्यातील योजनांसाठी, एकत्र राहण्यासाठी किंवा नात्यातील पुढील गंभीर स्तरावर नेण्यासाठी वापरले जाते. खरी प्रेमात असलेली स्त्री वेळेची वाट पाहत बसत नाही, ती तुमच्यासोबत वेळ निर्माण करते. मित्रांनो, ती तुमच्यासाठी वेळ नाही असे तुम्हाला कधीच ती बन बोलणार नाही. मित्रांनो, योग्य व्यक्ती बनवणार नाही, कारण तिच्या मनात तुमच्याविषयी प्रेमाची वीज पडलेलीच नाही. या मालिकेतील मित्रांनो अत्यंत वेदनादायक संकेत आहे. तुम्हाला तुमच्याबद्दल तुमच्यात बदल करावा लागेल.
मित्रांनो, स्पष्ट हे संकेत सांगतात की प्रेम हे मुळतः स्वीकार असते. जर एखादी व्यक्ती तुम्हाला वारंवार बदलायची मागणी करत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्यांच्या रूप खऱ्या रूपावर प्रेम करत नाही, ती एक काल्पनिक प्रतिमेवर प्रेम करत आहात. मित्रांनो, या तुम्हाला या त्या प्रतिमेत बळजबरीने ढाळू पाहते आहे. जर ती तुमच्या मूळ अस्तित्वावर प्रेम करू शकत नसेल तर हे प्रेम नव्हे तर तिची तुमच्यावर तिची इच्छा लादणे आहे. मित्रांनो, स्पष्ट आणि निर्णायक संकेत म्हणजे मी तुमच्याकडे कधी त्या नजरेने पाहिले नाही, हे सर्वात थेट आणि स्पष्ट वाक्य आहे. पुरुष अनेकदा या भ्रमात अडकत राहतात की हळूहळू प्रेम होईल. सायकोलॉजिकल एक्सपर्ट सांगतात प्रेम हळूहळू होत नाही, प्रेम विजेच्या झटक्यासारखं असतं, ते अचानक होतं आणि जर तिने तुम्हाला आजपर्यंत प्रेमाच्या नजरेने पाहिलं नसेल तर भविष्यातही पाहण्याची शक्यता कमीच असते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.